Audio Jungle. Audio Jungle.
प्लॅटफॉर्मवर काम करताय, सोशल मीडियामध्ये काम करताय, यांच्यासाठी स्पर्धा ठेवण्यात आली. त्याचं बक्षीस वितरण देखील त्या दिवशी होईल.
अडचण काय असतं, म्हणजे यावेळेस पण अडचण आली होती तुम्हाला परवानगी मिळायला, नक्की काय अडचण आहे?
काय आर्कोलॉजीने पहिल्या वर्षी आपल्याला जी परवानगी दिली नाही त्यामध्ये आपण मान्य न्यायालयात गेलो, मग राज्य सरकार आपल्यासोबत आलं. दुसऱ्या वर्षी देखील त्यांचं म्हणणं होतं की आता आपला मागच्या वर्षी कार्यक्रम झाला, मग ह्या मागच्या वर्षी आपण सर्वांनी प्रयत्न करून परवानगी दिली. ह्या वर्षी किल्ल्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात विकासात्मक कामं सुरू आहेत, विविध प्रकारे त्यांची रंगरंगोटी सुरू आहे, काय त्यांची रिपेअरिंग सुरू आहे, त्यामुळे त्यांचं म्हणणं होतं. परंतु आपण त्यांना सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा, मावळ्यांचा आणि आग्र्याचा एक फार जिव्हाळ्याचा संबंध आहे, तिथं आम्हाला जयंती साजरीच करायची आहे. आणि सर्व टेक्निकल बाबी बघून, आपल्याकडचे टेक्निकल एक्सपर्ट त्यांच्याकडे लोक बघून, पत्रव्यवहार होऊन ते परवानगी आपल्याला मिळालेली आहे आणि आपल्याला हवी त्या जागेवर परवानगी मिळालेली ही विशेष बाब या ठिकाणी.
म्हणजे हवी ती म्हणजे कोणत्या जागेवर नेमकं
दिवाने आमजवळ.
हे बघा, तीन ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा वावर किल्ल्यामध्ये झालेला आहे.
मुख्य कार्यक्रम?
एक दिवाणी आममध्ये झालेला आहे, एक त्या एंट्री गेटवर झालेला आहे आणि तिसरा जो आहे तो मार्ग म्हणजे मी भाग्यशाली समजतो स्वतःला की तुम्हाला बघायला मिळाला. आत्तापर्यंत फार कमी लोकांनी, कारण परवाच तो दरवाजा त्या ठिकाणी उघडला होता. मागे यमुना नदी जायची, त्यातनं महाराज बाहेर गेले होते, असं आख्यायिका आहे. अशा तीन ठिकाणी महाराजांचा वावर झाला. तर माझा आग्रह होता की जहांगीर पॅलेसच्या समोरच मला परवानगी ह्यावेळेस पाहिजे होती आणि ती आपल्याला मिळाली.
म्हणजे
दिवाणी आमला लागून जहांगीर पॅलेस आहे, तर पहिले आपल्याला ते फक्त त्या मर्यादित ठिकाणी द्यायचे, त्या समोरच्या पटांगणामध्ये आपल्याला परवानगी मिळाली किल्ल्याच्या आत
हो,
अच्छा, म्हणजे गेल्या वेळेसपेक्षा मोठी जागा आहे यावेळेस,
म्हणजे जहांगीर पॅलेस,
मोठी जागा घेतली.
मोठी जागा.
जहांगीर पॅलेस समोर यंदा होणार.
इथे शिवाजी महाराजांना थांबवलं होतं.
थांबवलं होतं. तो द्वार आहे, मुख्य द्वार आहे की जिथे महाराजांना थांबवल्यानंतर मग दरबारामध्ये महाराजांना घेण्यात आलं, त्या द्वारावर आपण करतो.
कोण कोण
किल्ल्याच्या आतमधलाच तो द्वार आहे, मुख्य द्वार नाही, किल्ल्याच्या आतमधला राजाच्या महालातला द्वार आहे.
सांगितलं मी.
प्रत्यक्ष किती जण उपस्थित असणार तिथे किंवा किती जणांना परवानगी मिळाली?
आपण 1500 लोकांची परवानगी मागितलेली आहे, ते उद्या खुलासा करतील. 600 ते 800 लोकांची ते कदाचित परवानगी देतील.
डिजिटली किती?
मागील वर्षी काही जाचक अटी होत्या, काही नियम पाळायचे होते, त्यावेळेस काही अटी लावण्यात आल्या आहेत, कारण 2 वर्षाचा अनुभव आला गेला.
या वर्षी देखील त्यांनी जाचक अटी लावल्या आहे, जसं तुमच्या संबंधित लावले त्यांनी की मीडियाचे कॅमेरे अलाउड नको, तुम्ही चित्रीकरण करा, सादरीकरण करा, त्यातनं तुम्ही कनेक्शन द्या, बाकी आतमध्ये काही खाण्यापिण्याची वस्तू नसेल. आम्ही त्यांना सांगितलं की सगळ्या अटी ज्या आहेत कायद्याप्रमाणे तुम्ही द्या, आम्हाला शिवजयंती साजरा करणं महत्त्वाचं आहे आणि बाकी अटी म्हणजे आम्ही देखील सन्मान ठेवू, डेसिबलचा आम्ही सन्मान ठेवू, कारण तो भावनेचा विषय आहे. ती जागा छत्रपती शिवाजी महाराज तिथे थांबलेले आणि तो पराक्रम गाजवला. शिवजयंती करण्यामागचा जो प्रमुख उद्देश आहे की आजच्या पिढी जी डिप्रेशनमध्ये जाते छोटी घटना घडली तर महाराज त्या काळामध्ये बलाढ्य राजाच्या कैदेत असताना बाहेर कसे सुटले असतील? तरुणांनी ती मानसिकता करावी आणि लढावं. त्यामुळे त्या किल्ल्यात शिवजयंती व्हावी असा आग्रह आणि तो आनंद मला आहे की आपल्या सर्वांच्या सहकार्याने परवानगी मिळेल.
डिजिटली सहभागी होण्याचं तुम्ही आवाहन केलं आहे. गेल्या वर्षी एक मोठं टार्गेट होतं तुमचं, यावेळेस काय?
यावेळेस देशभरातले किंवा परदेशातल्या अधिक शिवभक्तांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं व कार्यक्रमात सहभाग नोंद करून एक आगळीवेगळी शिवजयंती आपण साजरी करावी असं माझी विनंती आहे.
दरवर्षी मोठी गर्दी तिथं होत असती महाराष्ट्रातून येणारी, यावेळेस गर्दीचं नियोजन कसं केलं तुम्ही?
जाण्यासाठी जे काही यंत्रणा आहे ते सर्वांच्या सोयीप्रमाणे व्यवस्था केलेली आहे आणि सर्वजण त्या ठिकाणी येणार आहे. बाहेर रामलीला मैदान आहे, त्या ठिकाणी देखील शिवभक्तांसाठी स्क्रीन वगैरे कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आतमध्ये सगळ्यांचं सिलेक्टिव्ह सगळ्यांनी मिळून जी यादी बनवली त्यांना आतमध्ये बसण्याची व्यवस्था आहे.
छावा सिनेमामुळं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता तरुणांमध्ये फार वाढलेली. या सिनेमाची एक जागृती म्हणता येईल आपल्याला.
निश्चित मी आपला अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानचा उद्देश असतो की छत्रपती शिवाजी महाराज एक लिमिटेड महाराष्ट्र किंवा माझ्या एकट्या जातीपुरते मर्यादित ठेवणे पाप असेल, ते देश पातळीवर गेलं पाहिजे, त्याचा प्रयत्न आपण केला आणि पावलावर पाऊल टाकून छावा सिनेमा जो आला आणि तो हिंदी भाषेत आला, ती भाषा देशभरात बोलल्या जाते, त्या भाषेत आल्यामुळे निश्चित एक उजाळा मिळाला महाराजांच्या विषयाला. त्यामुळेच आम्ही विक्की कौशल यांना या ठिकाणी आमंत्रित केलं.
स्थानिकचे काही लोकप्रतिनिधी यावेळेस सहभागी होणार आहेत?
हा, आपण सर्वांना विनंती केलेली आहे. आता सर्वांनी लोकांना कार्यक्रम आहे त्यांच्या सोयीप्रमाणे कोणी प्रत्यक्ष येतील, कोणी डिजिटल सहभागी तिथले आहेत ना, तिथले सर्व सन्माननीय आमदारांना, तिथल्या मंत्र्यांना बोलवलेलं आहे, तिथले पदाधिकारी येणार सगळे, सगळ्यांना आपण आपल्या वतीने आमंत्रित केलं आहे.
आणि तिथले तिथले.
आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री त्यांचं पत्रही पाठवतो, त्यांनी स्वतः योगी आदित्यनाथ साहेबांना देखील आमंत्रित केलेलं आहे की मी या शिवजयंतीत येतोय, आपण देखील यावं, अशाचं पत्र त्यांनी दिलेलं, ते पत्र माझ्याकडे आहे, मी तेही आपल्याला पाठवतो.
लाल किल्ला आग्र्याचा एक प्रत्येक.
महाराजांनी सांगितलं मी थांबू शकत नाही, ती एक जागा आहे. आणि ज्या द्वाराने महाराज बाहेर गेले ती एक जागा. असे तीन ठिकाणी इतिहासामध्ये महाराजांचे नोंद आहे. कारण यानंतर अल्ट्रेशन झालं, ब्रिटिश राज्य आलं, त्यांनी किल्ल्याचं वेगवेगळ्या पद्धतीने नूतनीकरण केलं. परंतु जो इतिहासामध्ये तीन जागा प्रमुख आहेत, ते पहिली आपली दोन वेळेस झाली यावर्षी आणि पुढच्या वर्षी आपल्याला तिसऱ्या जागेवर करायचं. यानंतर आपण ती जागा पण शोधली जिथे छत्रपती शिवाजी महाराजांना नजरकैद ठेवण्यात आलं, त्या जागेला मीना बाजार असं म्हटलं जातं. ते मीना बाजार कोठी म्हणून आहे, तर ते मीना बाजार कोठीची जागा देखील आपण बघून आलो आणि आपण आता सरकारला विनंती करतोय, उत्तर प्रदेश सरकारला विनंती करतोय, ते एका खाजगी मालमत्ता आहे, आमचं त्यांच्याशी खाजगीरित्या बोलणं सुरू आहे की ती जागा त्यांनी अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानला द्यावी, लीजवर द्यावी, विकत द्यावी, कुठल्याही पद्धतीने द्यावी. त्याच्यामध्ये काही कोर्ट केसेस चालू आहेत आणि आम्हाला तिथं जागतिक लेवलचं स्मारक करायचं आहे.
पुढच्या वेळेस तिथे एक मोठा कार्यक्रम करायचा. तेव्हा महाराज जिथे तिथे आग्र्यात गेले असं प्रत्येक ठिकाणाला आपला उजाळा द्यायचा आणि हा प्रयत्न अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानचा आहे.
ओके.
आपल्या सर्वांनाही विनंती की आपल्या सर्वांचं सहकार्य आहे, थोडं असं सहकार्य अधिकचं राहू दे विनंती तुम्हाला सर्वांना आणि सर्व माझ्यासोबत आग्र्याला चला.
Boss, thank you.
Thank you.